ऋषी ॲग्रोच्या शेड्यूलप्रमाणे गव्हाचा प्लॉट केलेला आहे. तुमचं नाव सांगा. नाव गाव.
भाऊसाहेब उत्तम जाधव, मुक्काम पोस्ट घाणेगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. हा प्लॉट ऋषी ॲग्रोच्या गहोच्या शेड्यूलप्रमाणे केलेला आहे. ह्याला काय जमिनीतनं दुसरं पेरताना वगैरे काय खत वगैरे काय दिलेलं नाही. वरनं फवारणीतूनच बेंजियन आणि झेडपीचं स्प्रे झालेला आहे.
बरं बरं. आणि ह्याला आता हे तुम्हाला असं हे एवढा चांगला गव्हाचा प्लॉट आहे, सगळं ऋषी ॲग्रोचं शेड्यूल तुम्ही वापरले आहे. आपल्या शेड्यूलमध्ये ऋषी ॲग्रोच्या ZP म्हणजे काय आहे तर झिंक आणि फॉस्फरस गव्हाला जास्त लागतो तो आहे. बेंझेन म्हणजे तीन प्रकारचा नायट्रोजन आहे. त्या तीन प्रकारच्या नायट्रोजनमध्ये या नायट्रेट नत्र NO3 साधारणपणे 7.5% आहे, अमोनिकल नायट्रोजन 7.5% आणि अमाइड फॉर्ममधला 16%, असा 32% टोटल नायट्रोजन असा बेंझेन हा प्रॉडक्ट आहे. आणि ZP म्हणजे झिंक आणि पॉलिफॉस्फेट आणि ग्लुकोनेटेड झिंक 17.5% झिंक आहे, पॉलिफॉस्फेट 14% आहे. तर ह्या प्रॉडक्टमुळे गव्हाची चांगली ह्या काळात लागणारा आपण जे गव्हाला मोठ्या प्रमाणावर युरिया विस्कटतो तर युरियानं न देता युरिया दिल्यामुळं काय समस्या येते तर युरिया दिल्यामुळं तुम्हाला ह्या गव्हाच्या जास्त मुळीपाशी टाकल्यामुळं तुम्ही पेरत असताना ह्याला एक 10-26-26 आणि भूमिरत्न म्हणजे भूमी फुलविक सीवीडचा राऊंड गोळ्या आहेत. ज्यावेळेला तुम्ही जास्त प्रमाणात युरिया टाकता त्यावेळेला विस्कटता ही तो पुढे त्यावेळेला हे असं मूळ कुजवा किंवा मर लागल्यासारखं डेव्हलप होतो आणि असा गहू होतो. तर गव्हाला युरियाचा वापर न करता तुम्ही टोटल नायट्रोजन 32%चं बेंझेन आणि फॉस्फरस माती ZP आणि झिंक असा स्प्रे जर तुम्ही 2 स्प्रे टाकले तर तुम्हाला ह्याच्यात चांगल्यापैकी काळोखी येईल आणि वाढ पण चांगली होईल. त्यामुळं युरियाचा वापर न करता वरनं स्प्रेतनं तुम्ही टोटल नायट्रोजन बेंज यांचा वापर करा. दुसरं, ह्या गव्हासाठी आपल्याला जी पानाची रुंदी मिळवायची आहे ती एका स्प्रेमध्ये तुम्ही एखादा बुरशीनाशक, मग त्यात तुम्ही बाविस्टीन असेल आणि जर मावा जर दिसत असेल तर एखादं कीटकनाशक रोगरसारखं तुम्ही मावा दिसत असेल तर वापरू शकता. तो डोस असा करायचा की रोगर किंवा रोगर 1 मिलीनं तिथं बायोकिक पानाची रुंदी येण्यासाठी ग्रीन सीवीड आहे, रुंदी पानाची गव्हाच्या चांगली होते, लोंबीला चांगली साईज मिळण्यासाठी बायोकिक 2 मिली आणि त्याच्याबरोबर बाविस्टीन 1 ग्रॅमनं असा स्प्रे जरी घेतला तरी मावा पानाची साईज मिळण्यासाठी त्याचा चांगला उपयोग होऊन जाईल. बायोकिकमुळे तुम्हाला पानाची रुंदी पण चांगली मिळेल, अन्न निर्मिती थंडीच्या काळात चांगली होऊन तुमच्या गव्हाचं उत्पादन वाढेल. पुढे जाऊन ज्या वेळेला गव्हाचा पूर्णपणे गहू भरायचं काम चालू होतं, असा चिकमारलेला गहू असतो, तो गहू पूर्ण भरण्यासाठी तुम्ही त्या स्टेजला फवारणीतनं ZP 2 milli आणि रिजन प्लस नॅनो पोटॅश रॅडोफाईड त्याचा वापर तुम्ही एकरी 48 ग्रॅम असा जर केला तर आपल्याला गव्हाचं एकरी गुंठ्याला एक पोतं एकरी 35 ते 40 क्विंटलपर्यंत उत्पादन जाऊ शकतं. माझी शेतकरी बांधवांना, उत्पादकांना, गहू उत्पादकांना एक विनंती आहे की तुम्ही युरियाचा विस्कटण्यासाठी ह्याचा वापर करू नका, तर इथं फवारणीतून तुम्ही बेंज यांचा वापर करा. आम्ही ऋषी ॲग्रोचं गव्हाचं शेड्यूल चांगल्या प्रकारे उत्पादन काढण्यासाठी तयार केलेलं आहे, तर त्या शेड्यूलचा तुम्ही वापर करावा. आणि त्यासाठी तुम्हाला अधिक माहितीसाठी आमचा संपर्क नंबर आहे ९९७५०३२१७९. दुसरा नंबर आहे ८००७४७९००१. या नंबरवर संपर्क करून तुम्ही गहू, द्राक्ष, केळी, कापूस, हरभरा या ऊस या पिकांचं, पपई या पिकांचं शेड्यूल तुम्हाला मिळून जाईल. Rushi Agro Research and Development सेंटरमार्फत आम्ही ह्या सगळ्या आमच्या लॅबमधून किंवा इथून ट्रायल घेत असतो आमच्या ऋषी ॲग्रो रिसर्च टीमच्या मार्फत. आणि ह्या ट्रायल झाल्यानंतर तुम्हाला आम्ही त्याचं शेड्यूल तयार करून देत असतो. अधिक उत्पादनासाठी तुम्ही ऋषी ॲग्रोशी जोडला जावा, संपर्क करा आणि आपण चांगलं उत्पादन काढावं अशी मी विनंती आणि धारणा करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.